नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये आपण श्रीकृष्ण सरस्वतींची कथा ऐकली. खंडोबा त्यांचे कुलस्वामी, त्याच्या आदेशाप्रमाणे ते स्वामी समर्थांकडे गेले आणि तिथे त्यांना दिव्य साक्षात्कार झाला. वयाच्या 31व्या वर्षीपर्यंत स्वामींबरोबर ते राहिले आणि मग 32व्या वर्षी प्रसाद आणि आत्मलिंग स्वामींनी त्यांना दिलं आणि श्रीकृष्ण सरस्वती असं नामानिधान केलं. जीवित कार्य लोकोद्धार करावा अशी त्यांना आज्ञा केली. त्याप्रमाणे ते कोल्हापूरला आले. महालक्ष्मी मंदिराच्या ओवरीमध्ये ते राहायला लागले आणि मग अंतःप्रेरणेने कुंभार गल्लीतल्या ताराबाई शिर्के यांच्याकडे राहायला गेले. त्यांना अष्टसिद्धी प्राप्त होत्या. खुद्द टेंबे स्वामी मोठे महाराज तेही त्यांना मानत असत. स्वामी विवेकानंद यांचा हेही त्यांचा अति आदर करीत असत. 65व्या वर्षी त्यांनी देह ठेवला, लोकोत्तर असं कार्य केलं. त्यानंतर आपण 15व्या अध्यायाच्या मंगलाचरणाविषयी विचार केला आणि आज आपण त्याच्या पुढे जाणार आहोत. मी मिलिंदाला विनंती करतो की त्यांनी आपल्या व्याख्यानाची सुरुवात करावी.
सर्वांना माझा नमस्कार. काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला सुरुवात करूया. काल आपण 15व्या अध्यायाच्या आणखीन एका कथेप्रत आलेलो आहोत. आज ती कथा सांगूया. 15व्या अध्यायामध्ये दोन कथा आहेत. त्यातली एक कथा श्रीधर गोविंद काळे यांची आपण आधीच सांगितलेली आहे. आता ही कथा आपण ऐकूया. की झालं असं की वऱ्हाडामध्ये अकोला येथे दिनांक 4 मे 1908 शनिवार या रोजी शिवजयंतीचा उत्सव साजरा करण्याचं ठरवलं आणि त्या उत्सवासाठी यावर्षी आपण लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना आमंत्रित करावं, अध्यक्षस्थान त्यांना द्यावं असं त्या सभेमध्ये ठरलं. आणि मग जिकडे तिकडे हाच बोलबाला झाला की शिवजयंतीच्या उत्सवामध्ये यावेळेला भाषण करण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून, अध्यक्ष म्हणून लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांना आमंत्रित केलेलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर तर सगळीकडे अत्यानंद पसरला, कारण टिळकांना जणू काही इतकी काही लोकप्रियता लाभलेली होती की जणू काही त्यांना कलिजा महाराष्ट्राचा असं म्हणत असत त्या काळी. ते काळीज होतं जणू काही महाराष्ट्राचं, इतकं त्यांचं लोकप्रियता होती. अर्थात ते लोकमान्यच होते.
आणि मग स्वातंत्र्यासाठी अनेक खटपटी लटपटी टिळकांनी केल्या, खूप काही हाल अपेष्टाही सोसल्या. याच टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव सुरू केले महाराष्ट्रामध्ये. त्याच प्रयोजनामुळे तोच धागा पकडून या वर्षी टिळकांना म्हणजे 4 मे 1908 शनिवार या दिवशी अकोल्यामध्ये जो समारंभ आयोजित केला होता, तेव्हा ज्यांनी हा उत्सव सुरू केलाय शिवजयंतीचा, त्यांनाच अध्यक्ष म्हणून बोलवावं ही संकल्पना तिथे निर्माण झाली आणि त्याप्रमाणे कार्यवाही सुरू झाली. मग महिनाभर आधी या उत्सवाची तयारी सुरू झाली. मग उत्सवाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष म्हणजे हे सगळं जे मंडळ असतं, कार्यकारी मंडळ, हे सगळं निवडलं गेलं, कार्यकर्ते निवडले गेले, स्वयंसेवक सगळे. आणि मग सगळीकडे एकच लगबग तयारी सुरू झाली की अरे टिळक येणार आहेत बरं का, शिवजयंतीच्या उत्सवाला टिळक येणार आहेत. मग इथे हे सगळे कार्यकारी मंडळ हे कार्यरत झालं तर त्यावेळेला त्या मंडळाने असं ठरवलं, त्यातल्या एका दोघांनी असं सांगितलं की अरे एवढा दुग्ध शर्करा योग येतोय तर त्याच्यासाठी आपण आणखीन त्याच्यावरती कडी करूया, शेगावच्या गजानन महाराजांना ह्या उत्सवासाठी आपण आमंत्रित करूया. तर तिथे भोवती न भोवती व्हायला लागली की काही जणांचं म्हणणं, त्या नागव्याला कशाला बोलवता इथे, तो वेडापिसा आहे, तो काहीही करेल, तो सभा उधळून सुद्धा लावेल किंवा कदाचित लोकमान्यांना तो मारेल सुद्धा, आणि नका त्यांना बोलू कारण विक्षेप होईल सभेमध्ये. आपल्या सभेचं प्रयोजन काय, ही काय आध्यात्मिक सभा आहे का की तिथे गजानन महाराजांना बोलवायचं आणि काही आध्यात्मिक जिथे चर्चा चालू आहे तिथे त्यांना सन्मानाने बसवायचं. पण आणि महाराज तर कसे आहेत की त्यांचा लौकिक तर खूप पसरलेला होता, त्यांच्यावर अनेकांची श्रद्धा होती. आणि मग ह्या उत्सवाचे जे काही अधिकारी मंडळी होती ज्यांनी हे सगळा पुढाकार घेतला होता, त्याच्यामध्ये दादासाहेब खापर्डे हे फार मोठं नाव होतं. कारण त्यावेळेला त्यांची ख्यातीच अशी होती की ते वकिलीमध्ये त्यांच्या पुढे रुपयांचे ढीग पडत असत, असे हे दादासाहेब खापर्डे होते. त्यांच्या बुद्धिमत्तेला तर तोडच नव्हतं. त्याच्यानंतर अच्युतराव कोल्हटकर, महर्षी अण्णासाहेब पटवर्धन, दामले भावे, व्यंकटराव देसाई ही सगळी जी मंडळी होती ही या सगळ्या सभेच्या आयोजनाची पुढारी मंडळी होती. मग त्यांच्यामध्ये वाद झाला, पण व्यंकटराव देसाई यांनी मात्र हा मुद्दा लावूनच धरला की नाही, महाराजांना बोलवायचंच या सभेसाठी. आणि मग खूपच वादविवाद पण झाले या गोष्टीवरती.
मग शेवटी सर्वानुमते असं ठरलं, वादामध्ये जिंकलं कोण, तर ज्यांचा आग्रह होता की महाराजांना या सभेला बोलवायचं, त्या लोकांच्या मताला मग मार्क जास्ती पडले आणि मग त्यानुसार खापर्डे आणि कोल्हटकर हे व्यंकटराव देसाईंच्या सांगण्यानुसार शेगावला महाराजांना शिवजयंतीच्या उत्सवाचं आमंत्रण करायला निघाले. आता ही सगळी मंडळी मठामध्ये आली. त्यावेळेला महाराज तर तिथे त्यांच्या नेहमीच्या फौजमध्ये निजानंदामध्ये असं ते रंगून गेलेले, गण गण गणात बोते भजन चाललेलं, हातावरची चेटक्या वाजवीत आणि चंदन चावल बेल की पतिया हे पण भजन चाललेलं आहे. त्यांचा त्यांचा तो सगळा तो शून्यातला एकंदर रोजचा जो इतरांना न कळणारा जो काही व्यवहार किंवा जे काही बोलणं किंवा जो काही कारभार होता त्या पद्धतीने ते त्यांच्या आसनावरती बसलेले होते. आणि मग दादासाहेब खापर्डे कोल्हटकर ही सगळी मंडळी तिथे त्यांना आमंत्रण करायला आली. ते आमंत्रण करायला आले म्हटल्यानंतर त्यांनी काय आधी बोललेच नाही ते खापर्डे आणि कोल्हटकर, आपण कशासाठी आलो, कारण महाराजांनी त्यांना संधीच दिली नाही बोलायची. ते जवळ आल्यानंतरच गजानन महाराज म्हणाले की तुम्ही काय उद्देश घेऊन आलेला आहात हे मी जाणलंय, तरी सुद्धा मी तुम्हाला एवढंच सांगतो की तुमच्या शिवजयंती उत्सवाला आम्ही जरूर येऊ, तिथे वेड्याप्रमाणे काही करणार नाही, नागवे सभेमध्ये फिरणार नाही आणि लोकमान्यांना तर मुळीच त्रास देणार नाही. याचं कारण आहे की सज्जनास त्रास झाल्याविना राज्यक्रांती होईना आणि लोकमान्य टिळक हा असा एकच स्फुल्लिंग आहे की ज्या स्फुल्लिंगामुळेच ही स्वातंत्र्याची चळवळ एवढ्या जोमाने पुढे निघालेली आहे. कारण तोपर्यंत एक लक्षात घ्या या राजकारणाचे पदर की तोपर्यंत महात्मा गांधींचा उदय झालेला नव्हता. तेव्हा लोकमान्य हेच मुळी फार मोठं नाव होतं त्या काळी राजकारणाचं. टिळकांच्या मृत्यूनंतर म्हणजे 1 ऑगस्ट 1920 नंतरच महात्मा गांधींचा म्हणजे गांधींचा उदय झालेला आहे किंवा त्यांचं कार्य तिथून पुढे सुरू झालेलं आहे. पण तोपर्यंत टिळक म्हणजे एक अंतिम नाव होतं, अंतिम वाक्य होतं, अंतिम निर्णय होता टिळकांचा. सगळ्या राजकारणामध्ये त्यांची प्रचंड मोठी छाप होती.
तर त्या राष्ट्रप्रेमी पुरुषास बघण्यास आम्ही येऊ आणि त्यांचे जे स्नेही आहेत महर्षी अण्णासाहेब पटवर्धन त्यांनाही भेटण्यासाठी आम्ही येऊ असं महाराजांनी सांगितलं. आणि हे लोक चमकले की आपण काहीच सांगत नाहीयेत, आपण तर रीतसर आमंत्रण द्यायला आलो, पण त्याच्या आधी हेच आपल्याला सांगतायत का आम्ही तुमच्या सभेला येऊ. तर हे यांच्याशी गोंधळल्यामुळे तर महाराज म्हणाले की अरे तुम्हाला आणखीन एक सांगू पटेल काय? तर ते म्हणाले काय पटायचं महाराज? ते काय बोलेच ना. तर म्हणे थांबा तुम्हाला एक सांगतो गोष्ट. आणि मग त्यावेळेला बाळाभाऊ सेवेला होते महाराजांच्या, तर त्यांनी बाळाभाऊंना हाक मारली, बाळा इकडे ये. आणि बाळाभाऊ तिथे आल्यानंतर समर्थांनी बाळाभाऊंच्या पाठीत एक सणसणीत गुद्दा घातला आणि त्यांना म्हणाले की सांग अकोल्यात काय झालं ते. आणि मग बाळाभाऊ घडाघडा बोलायला लागले. म्हणजे अकोल्यामध्ये जो वादविवाद झाला होता या सगळ्या मंडळींमध्ये, महाराजांना बोलवायचं, महाराजांना बोलवायचं नाही, बोलवायचं नाही, हे जे सगळं वादविवाद खंडन मंडन जे काय सगळं चिडचिड झाली होती, मतमतांतर झाली होती की कशाला त्याला बोलवता वगैरे वगैरे सगळं हे, तर ते सगळं प्रत्येकाच्या आवाजात बाळाभाऊ बोलायला लागले हा गुद्धा पाठीत बसल्यानंतर. आणि मग सगळं ते कथन झाल्यानंतर महाराज म्हणाले, काय आम्ही तुम्हाला जे काय बाळाभाऊंनी सांगितलं ते बरोबर आहे ना सगळं? आता ह्या मंडळींच्या अक्षरशः अंगाचं पाणी पाणी झालं होतं की अरे हे एवढे वादविवाद सुद्धा यांना समजलेत आणि आता तरी सुद्धा हे स्वतःहून म्हणतात की आम्ही तुमच्या शिवजयंतीच्या उत्सवाला येऊ, वेड्यापरी तिथे काही करणार नाही, नागवे तर मुळीच फिरणार नाही आणि लोकमान्यांना त्रास देणार नाही. आणि मग आमंत्रण स्वीकारलं त्यांनी, पण तरी सुद्धा बाळाभाऊ म्हणाले त्यांना हे सगळं बोलल्यानंतर, महाराज यांचं आमंत्रण स्वीकारा. महाराज म्हणाले मी केव्हाच स्वीकारलंय, लौकिक अर्थाने स्वीकारतो. मग खापर्डे आणि कोल्हटकर त्यांना म्हणाले की आपण या शिवजयंतीच्या उत्सवाला यावं अशी आम्ही आपल्या चरणी विनंती करतो. महाराजांनी मान तुकवली. महाराजांना होकार द्यायचा असला की महाराज एक कृती करत असत, ते तत्क्षणी मान तुकवत असत, शब्दांचं खेळ करत नसत कधी. कधी त्यांना लहर लागली तर शब्दांचे खेळ करत असत, नाहीतर मान तुकवणं हीच संमती हे महाराजांचं एक फार मोठं चिन्ह होतं की लोकांना ते माहीत झालं होतं की महाराजांनी जर मान तुकवली तर ती संमती आहे, अन्यथा नाही. आणि मग ही मंडळी परत अकोल्याला आली आणि नंतर मग तिकडे सगळीकडे बोलबाला झाला की आम्ही शेगावला जाऊन <clears throat> महाराजांना निमंत्रण केलेलं आहे शिवजयंतीच्या उत्सवाचं आणि त्यांनी कबूल केलं आहे की मी ह्या शिवजयंतीच्या उत्सवाला जरूर येईन.
आणि मग हे झाल्यानंतर हळूहळू ती तयारी सुरू झाली. महिनाभर आधी तयारी चालली होती. अहो, सोपी गोष्ट होती का? लोकमान्य टिळकांना बोलवलेलं आहे, गजानन महाराजांना बोलवलेलं आहे, तर तयारी पण त्याच तोला मोलाची पाहिजे की नाही. मग हळूहळू अशी ती तयारी सुरू झाली आणि प्रत्यक्ष ज्या दिवशी ती सभा होती टिळकांची त्या उत्सवामध्ये शिवजयंतीचा, त्या दिवशी त्याच्या 2 दिवस आधी फार मोठा मंडप घातला गेला, जणू काही शामियाना उभारला. आणि मग तिथे स्टेजवरती सगळ्या म्हणजे जे व्याख्यान सिंह ज्यांना म्हणायचे टिळक, त्यांच्यासाठी जागा दिली आणि त्यांच्याच अग्रभागी महाराजांसाठी आसन सजवण्यात आले. सभेचा दिवस उजाडला, टिळक आलेले होते आणि मग लोकांची गडबड कुजबूज कुजबूज सुरू झाली की महाराज आज येणार आहेत, पण महाराज तर अजून दिसत नाहीये. तर तेव्हा कोणीतरी बातमी आणली, महाराज आलेत पण ते श्रीराम मंदिरामध्ये का श्रीराम थिएटरमध्ये उतरलेले आहेत म्हणून. पण लोकांना असं वाटलं आले तर खरे, पण सभेच्या स्थानी येतात की नाही महाराज. आणि मग जसं ते स्टेजवरती हे सगळे पुढारी बसले की दामले, कोल्हटकर, खापर्डे, भावे, व्यंकटराव देसाई, अण्णासाहेब पटवर्धन ही सगळी मंडळी स्टेजवरती स्थानापन्न झाली आणि टिळकांनाही त्यांनी तिथे स्थानापन्न केलं. टिळक अग्रभागी तिथे शोभून दिसत होते आणि अशातच लोकांची कुजबूज सुरू असताना साक्षात महाराजांचं तिथे आगमन झालं आणि त्यांना जे आसन दिलं होतं त्या आसनावरती महाराज येऊन बसले. आता लोकांना आणखीन एक आश्चर्याचा धक्का होता की अरे, शेगावचे महाराज कायम नग्न फिरतात, पण त्या दिवशी मात्र महाराजांनी उत्तम पोशाख केलेला होता. म्हणजे करवती काठी धोतर नेसलं होतं, उपरण घेतलं होतं अंगावरती, डोईस पागोट बांधलेलं होतं. अशा वेशामध्ये गजानन महाराज त्यावेळेला तिथे येऊन बसलेले होते की ही राष्ट्रासाठी आयोजित केलेली सभा आहे, आपण पारतंत्र्यात आहोत आणि टिळकांचं जे काही राजकारण चालू आहे ते जणू काही जिजाईचं हृदयरत्न आहे आणि ह्यासाठी या हृदयरत्नाचाच आज जिजाईचं हृदयरत्न कोण, तर छत्रपती शिवाजी महाराज. मग त्यांचीच आज जयंती आहे. मग त्या जयंतीसाठी जर हा एवढा समारंभ आयोजित केलाय, तिथे आपण नागवं कसं जायचं? संपूर्ण अवतार कार्यामध्ये महाराजांनी फक्त 2-4 वेळेला प्रसंगोत्पात असं वेश धारण केलेला होता. एरवी त्यांनी कधीही वस्त्र धारण केलेलं नाही, वस्त्राचा कायम त्यागच केलेला आहे.
मग त्या दिवशी मात्र महाराज हे सगळं वेशभूषा करून आले आणि मग काही पहिल्या फळीतल्या पुढाऱ्यांची भाषणं झाली आणि त्याच्यानंतर व्याख्यान सिंह ज्यांना म्हणत होते ते असे टिळक, लोकमान्य टिळक व्याख्यान करण्यासाठी उभे राहिले. अर्थातच विषय काय घेतला होता टिळकांनी, की आज शिवछत्रपतींची जयंती आहे. आणि मग त्यांनी एकंदरीत की शिवछत्रपतींनी कोणतं कार्य केलं, की त्या काळी जो पारतंत्र्यात मुघलांच्या किंवा यवनी सत्तेच्या ताब्यामध्ये हा महाराष्ट्र अक्षरशः भरडला जात होता, त्या महाराष्ट्राला त्यांनी स्वराज्याचा मंत्र दिला आणि त्या पद्धतीने त्यांनी कार्य सुरू केलं. अक्षरशः त्यांनी तो वन्हितो चेतवावारे असं जे समर्थ रामदास स्वामी म्हणायचे, त्या उक्तीप्रमाणे तो महाराष्ट्र त्यांनी अक्षरशः पेटून काढला शिवाजी महाराजांनी. कशासाठी? अरे आपण पारतंत्र्यात आहोत, आपण दास्यत्वात आहोत, आपण स्वयंभू असलं पाहिजे, आपण स्वतंत्र असलं पाहिजे. आपल्याला कोणाच्याही ह्या यवनी सत्तेचं मिंधेपण स्वीकारता कामा नये. तशी त्यांची दडपशाहीच चालू आहे. महाराज तर नेहमी म्हणायचे की ह्यांची हिंमतच कशी होते की ह्या हिंदूंवरती आपल्या सगळ्या अत्याचार करण्याची. म्हणून तर त्यांनी जेव्हा राज्याभिषेक केला स्वतःचा महाराजांनी, त्यावेळेला हिंदू पतपातशहा अशी बिरुदावली धारण केली. आणि मग काय झालं की ही सगळी छत्रपतींची सत्ता जेव्हा महाराष्ट्रामध्ये आली तेव्हा महाराष्ट्राला एक नवसंजीवनी मिळाली. व्याख्यानाचा विषयामध्ये टिळकांनी हे सगळे मुद्दे तर घेतलेच, पण ह्या सगळ्या मुद्द्यांना जोडून टिळकांनी असं सांगितलं की शिवछत्रपतींनी जे स्वराज्याचं जे स्वप्न पाहिलं होतं, जे जिजाऊ मातेनी स्वप्न पाहिलं होतं, त्या स्वप्नांची पूर्तता आपल्या हयातीतच शिवाजी महाराजांनी केली आणि सगळीकडे उत्तम सुराज्य त्यांनी निर्माण केलं. पण त्यानंतर मग महाराजांनंतर जे काही स्वराज्याला ग्रहण लागलं त्याच्यामध्ये ना कोणालाही दोष देण्यात अर्थ नाही, कारण संभाजी महाराजही तेवढेच बलाढ्य आणि बलशाली होते. त्यांनीही खूपच ह्या साम्राज्याला सावरून धरायचा प्रयत्न केला. पण नंतर औरंगजेबाचं जेव्हा परचक्र आलं की तो मुळी ठाण मांडूनच महाराष्ट्रात बसला. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपल्याच माणसांनी, हितशत्रूंनी संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या ताब्यात दिलं काहीतरी द्रव्याच्या लोभापोटी. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ ह्या पद्धतीने संभाजी महाराजांची विल्हेवाट लावण्याचं कार्य या महाराष्ट्रातल्या मराठी मातीतल्या मराठी माणसांनीच केलेलं आहे लोभापोटी. नाहीतर अन्यथा इतिहास फार वेगळा घडला असता.
संभाजी महाराजांनी आणखीन ह्या स्वराज्याचा विस्तार नक्कीच केला असता, पण ते झालं नाही. महाराष्ट्र तो दुर्दैव. हे सगळे मुद्दे टिळकांनी आपल्या व्याख्यानामध्ये जोडून घेतले आणि तरी ते म्हणाले की त्यानंतर ह्या ब्रिटिशांच्या तडाख्यामध्ये अख्खा हिंदुस्थान अडकलेला आहे, नुसताच महाराष्ट्र नाही. आणि ही ब्रिटिशांची जी दडपशाही चालू आहे त्याच्या विरुद्धच आमचं राजकारण आहे, त्याच्या विरुद्धच आम्ही आवाज उठवतोय. आणि मग ते जळजळीत असं भाषण करत असत. त्यांनी सरकारवर इतकी काही यथेच्छ टीका केली त्या भाषणामध्ये. अर्थात प्रत्येक भाषणामध्येच ते सरकारला, ब्रिटिश सरकारला धारेवर धरत असत. मग त्यांनी असं म्हटलं की शिवाजी महाराजांच्या कार्याला समर्थ रामदास स्वामींचा आशीर्वाद होता, तद्वतच आपल्या राजकारणासाठी आज आशीर्वाद द्यायला शिवजयंतीच्या मुहूर्तावर साक्षात गजानन महाराज इथे उपस्थित आहेत. आणि मग त्या भाषणामध्ये टिळकांनी इतकी काही प्रच्छन्न टीका केली ब्रिटिश सरकारवर, ती भाषण चालू असताना त्या टीकेच्या भरात असताना टिळक महाराज एकदम आसनावरती उठून बसले आणि ते म्हणाले की नाही नाही नाही, हे बोलताय तुम्ही योग्य आहे, पण अरे आशानेच पडतात काढण्या दोन्ही दंडाप्रत, म्हणजे बेड्या पडतात दंडामध्ये. आणि हे महाराज बोलले आणि शांत बसले पुन्हा, पण त्यानंतर ती सभा निर्विघ्नपणे पार पडली. आणि मग टिळकांचा जय जयकार झाला, गजानन महाराजांचा जय जयकार झाला. आणि महाराजांनी ते बोलून दाखवलं होतं की अरे अशानेच पडतात काढण्या दोन्ही दंडाप्रत. ते वाक्य त्या त्या साली खरं झालं. ब्रिटिश सरकारने कलम 124च्या अंतर्गत टिळकांवरती गुन्हा दाखल केला राजद्रोहाचा. आणि टिळकांचे अग्रलेख होते ना की सरकारचं डोकं ठिकाणावर आहे काय, आणि या सगळ्या अग्रलेखामुळे ब्रिटिश सरकार चवताळलेलं होतं की काहीही करून ह्यांना जेरबंद करायचंच, म्हणून त्यांनी तो 124 कलमाखालचा तो त्यांनी गुन्हा दाखल केला राजद्रोहाचा त्या काळच्या कायद्याप्रमाणे. आणि मग टिळकांवरती मुंबईच्या कोर्टामध्ये खटला सुरू झाला. आता दादासाहेब खापर्डे हे वकीलच असल्या कारणाने आणि ते टिळकांचे मित्र असल्या कारणाने त्यांनी साहजिकच टिळकांचं वकीलपत्र घेतलं दादासाहेब खापर्डे. आणि मग ते मुंबईला त्या खटल्यासाठी, त्या कोर्टाच्या कामकाजासाठी निघाले. ते तर त्या जाताना त्यांनी काय सांगितलं कोल्हटकरांना की हे बघा, तुम्ही एक काम करा, तुम्ही शेगावामध्ये जाऊन महाराजांना विनवणी करा की टिळकांना ह्या राजद्रोहाच्या आरोपामधून सोडवा. वास्तविक ते काही गुन्हेगार नव्हेत, पण ब्रिटिश सत्तेचा जो आकस आहे, जी स्वातंत्र्याची चळवळ त्यांना दडपून टाकायची, त्याच्यामध्ये टिळक हे त्यांचं फार मोठं लक्ष आहे. त्या टिळकांवरती जर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना डांबून टाकलं तर ही जी स्वातंत्र्याची चळवळ आहे तीच मुळी गलितगात्र होईल आणि आपल्या साम्राज्याला कोणताही धक्का पोहोचणार नाही. ही ब्रिटिश सरकारची भूमिका आहे. तर तुम्ही असं करा की महाराजांना विनवणी करा की या राजद्रोहाच्या आरोपामधून टिळकांना सही सलामत सोडवा. तर कोल्हटकर टिळक भक्तच होते की नाही, अच्युतराव कोल्हटकर. तर ते म्हणाले की ठीक आहे, मी शेगावला जातो. आणि त्या पद्धतीने खापर्डे म्हणाले की मी पण आलो असतो, पण मला ह्या खटल्याच्या कामासाठी तातडीने मुंबईला जायचंय, तर तुम्ही शेगावला जा, मी मुंबईला जातो. मग लौकिक प्रयत्न करण्यासाठी खापर्डे, दादासाहेब खापर्डे हे मुंबईला गेले आणि कोल्हटकर हे शेगावला मठामध्ये आले. आता शेगावला मठामध्ये आल्यानंतर त्यांना असं समजलं की महाराज त्यांच्या पलंगावरती निद्रिस्त झालेले आहेत. कोल्हटकर त्यांच्या त्या पलंगापाशी, त्यांच्या चरणापाशी खाली जमिनीवर बसलेले आहेत. मनामध्ये हेतू काय आहे की महाराजांना विनवणी करायची आहे की लोकमान्य टिळकांना ह्या खटल्यातून सोडवा, या राजद्रोहीच्या खटल्यातून. हे आकसानी ब्रिटिशांनी हा खटला त्यांच्यावरती दाखल केलेला आहे.